सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे, असं समर्थ रामदास स्वामींनी म्हटलेलं आहेच. अनेक सामर्थ्यवान शक्तिशाली राजे महाराजांनी भारताचा इतिहास घडवला. तो त्यांनी स्वतःच्या सामर्थ्याच्या बळावरच घडवला, पण तरीही अनेक देवतांचं पाठबळ त्यांना त्यांच्या कार्यात मिळालेलं होतं, असे उल्लेख इतिहासामध्ये आपल्याला सहज सापडतात. त्यांच्या शारीरिक आणि सांपत्तिक शक्तीचा उपयोग करून साम्राज्य उभं करताना त्यांनी आध्यात्मिक धार्मिक शक्तींचीही उपासना केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी देवीने दिलेल्या तलवारीचा इतिहासही सगळ्यांना माहिती आहेच. हर हर महादेव या गर्जनेप्रमाणेच जय भवानी हा सुद्धा मराठ्यांच्या सैन्याचा स्फूर्तिघोषच होता. राजपूत राजे कराला आणि चामुंडा देवीचा कौल घेऊन मगच लढाईला निघायचे, अशा ऐतिहासिक नोंदी सापडतात. नेपाळ नरेश हे गुह्येश्वरी देवीचे, बिकानेरचे राजे श्री करणजी देवीचे, तर मैसूरचे राजे चामुंडा देवीचे भक्त होते. माळवा प्रांतात मुंबई आग्रा मार्गावर करेडी नावाचं एक गाव आहे. तिकडे कनकसुंदरी मातेचं मंदिर आहे. या देवालयातली मूर्ती अष्टभुजा आणि सिंहारूढ आहे. प्राचीन काळी ही एक मोठी व्यापारी पेठ होती. हे मंदिर 3500 वर्षांपूर्वी उभारलेलं असावं असा अंदाज आहे. छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या भेटीला आग्र्याला जायला निघाले तेव्हा ते या मातेच्या दर्शनासाठी त्या मंदिरात थांबले होते. तिची पूजा बांधली आणि कृपाप्रसाद मागितला. तेव्हा देवीने स्वप्नात महाराजांना दृष्टांत दिला आणि त्यांच्या शिरावर मुकुट चढवला, अशी एक कथा प्रचलित आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी एक किल्लाही बांधला होता. या मंदिरापासून काही अंतरावर उज्जैनची कालिका देवी आणि देवासची भगवती देवी यांची मंदिरं आहेत. त्यामुळे हे स्थान शक्ती त्रिकोण म्हणून ओळखलं जातं. चितोडगडचा किल्ला हा मध्य भारतातला इतिहास प्रसिद्ध किल्ला आहे. या किल्ल्यावर कालिका, अन्नपूर्णा आणि तुळजा भवानी या देवतांच्या मूर्ती आहेत. राणी पद्मिनी, राणी कर्णावती आणि त्यांच्या बरोबरीच्या स्त्रियांनी जोहार कुंडात स्वतःचं समर्पण केलं. या घटनेचीही ही कालिका देवी साक्षी आहे. सौराष्ट्र प्रांतातही अनेक वीर पुरुष होऊन गेले.
त्यांच्यापैकी आताभाई नावाचा देवीभक्त असणारा पराक्रमी वीर सिहोरच्या गादीवर असताना एकदा लढाईसाठी निघाला होता, पण त्याला विजयाची काही खात्री वाटत नव्हती. तेव्हा त्याने देवीची आराधना केली. तेव्हा देवीने प्रसन्न होऊन, मी तुला युद्धात सहकार्य करेन, तुझ्या त्रिशूळावर मी देवचक्राच्या रूपात असेन असं सांगितलं. तसंच खोडियार या गावी तुला एक देवीचा मुखवटा दिसेल, त्यावर तू माझं मंदिर उभार असा दृष्टांतही दिला. या दृष्टांतानुसार त्याने मंदिर उभारलं. म्हणूनच या मंदिरातली देवी ही खोडियार माता या नावाने सुद्धा ओळखली जाते. त्याच वेळेला देवीने त्याला प्रसाद म्हणून एक तलवार दिली. त्यामुळे तो पुढच्या प्रत्येक लढाईमध्ये विजयी झाला. म्हैसूरच्या राजांची कुलदेवता म्हणजे मैसुरी किंवा चामुंडा देवी. या देवीचं भेरुंडा देवी असंही एक नाव प्रचलित आहे. या चामुंडा देवीचं मंदिर अतिशय भव्य आहे. मंदिरातली मूर्ती महिषासूर मर्दिनीच्या रूपात आहे. तिला 20 हात आहेत आणि त्यात वेगवेगळी आयुधं आहेत. देवीच्या सोन्याच्या दागिन्यांपैकी नक्षत्र मालिका हार हा अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्यामध्ये 80 पुतळे आहेत आणि प्रत्येक पुतळीवर एक संस्कृत श्लोक लिहिलेला आहे. राजघराण्याच्या राजमुद्रेवरती सुद्धा ही देवीची प्रतिमा आहे. त्याचप्रमाणे या देवीच्या इतिहासात अशी गोष्ट नमूद आहे की टिपू सुलतान आणि हैदर अली हे परधर्मी असूनही या देवीचे निस्सीम भक्त होते. त्यांच्या जन्मदिनाच्या दिवशी ते या देवीसाठी नजराणे पाठवायचे. श्री शिवछत्रपतींच्या इतिहासात 17व्या शतकात ज्या देवतेला विशेष महत्त्व प्राप्त झालं ती म्हणजे तुळजापूरची तुळजाभवानी. प्रत्येक शुभकार्याच्या वेळी शिवाजी महाराज तुळजाभवानीचा कौल घ्यायचे अशा नोंदी आढळतात. छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करून आणण्याच्या पैजेचा विडा उचललेला अफजल खान हा जेव्हा महाराष्ट्रावरती चाल करून आला तेव्हा विजापूरवरून तो थेट तुळजापूरला गेला आणि मराठ्यांचं स्फूर्तिस्थान असलेल्या तुळजाभवानी मातेच्या मूर्तीची त्याने विटंबना केली. त्या मूर्तीची तोडफोड करून ती जात्यात घालून भरडली होती असा उल्लेख काही ठिकाणी येतो. तर काही ठिकाणी असं म्हटलं गेलंय की अफजल खानाच्या येण्याची बातमी लागताच बजाजी आणि वाकाजी या देवीच्या सेवकांनी ती मूर्ती दडवून ठेवली होती. अफजल खानाचा वध केल्यानंतर महाराजांनी नेपाळमधून 2 गंडकी शिळा आणून त्यातून 2 नवीन मूर्ती घडवल्या. एक मूर्ती तुळजापूरच्या मूळ मूर्तीच्या जागी स्थापन केली तर दुसरी मूर्ती प्रतापगडावरती स्थापन केली. अशा प्रकारे या सामर्थ्यशाली दैवी शक्तींनी अनेक राजांना, सम्राटांना त्यांचं साम्राज्य प्रस्थापित करताना वरदान दिलं. म्हणूनच या राजांच्या काळाच्याही बऱ्याच आधीपासून आराध्य असलेल्या या देवतांना भारतीय इतिहासाच्या काळात आणि त्यानंतरच्याही काळात विशेष महत्त्व प्राप्त झालं.